माननीय श्री करण भैया खलाटे, माजी सभापती, पंचायत समिती बारामती प्रस्तुत
धमाल कॉमेडी वेब सिरीज चांडाळ चौकडीच्या करामती.
हे चांडाळ चौकडीच्या करामती.
ज्या दिवशी कारखाना सुरू झाला त्या दिवशी रामभाऊचा पहिला ट्रक गेला कारखान्यावर.
कारखान्यावर
आणि ज्यावेळेस कारखान्याचा पट्टा पडला शेवटचा ट्रक सुद्धा रामभाऊचाच. आणि मध्ये रोज असं ट्रक कित्येक चाललं होतं.
चार महिने
चार महिने सतत चार महिने ऊस चालला होता माझा. एवढं टनेज आता तर सात आठ हा हजार टनेज गेलंय आणि अजून तर बाकी बिल यायचंय.
सात हजार टन,
आठ हजार टन.
मग शेवटचा ट्रक ऊसाचा होता का मडीचा होता?
तुम्हाला सगळे सर्टिफिकेट मिळवून देतो, फक्त केस करायची आणि ह्या माणसाला गावात माणसांनी थुतू केलं पाहिजे असं करायचं. जीव मारण्याचा प्रयत्न केला असा गुन्हा दाखल करायचा.
त्या गाडीला आडवं गेल्यावर काय उलट सुलट व्हायचं नाही ना?
अरे का गाडीची बर पर्सनॅलिटी काय,
विरोधी बाजूला पडायचं.
शेठ झेडपीचा तुम्ही विचार केलाय ना, रेल्वेला सुद्धा आपण आडवं जाऊ.
बस बस बस
बस.
पाव बटर आंबे रसाचे आंबे
थोबाड बंद करा की बाळू काका राव, का बरं घालवताय? ए लय अवघड आहे बाबा ह्या बाबाचं. हिची चाकच खुल तू घरी गेले.
एकादशीची रताळे
बाळू काका पाकीराव काही का आले वय आपण?
ए उजय जरा तोंड सांभाळून बोल की. अरे इज्जत बिज्जत आहे का नाही?
अरे काय इज्जत आहे?
खुशाल माकाड म्हणतोय म्हणजे काय कोणी बी आणि टिकली मारून जा. चेअरमन म्हणते जुराळे, अध्यक्ष म्हणते चिलाट आहे, उद्या म्हणशील वानर आहे. हा आम्ही काय ऐकून घ्यायला मोकळे वय?
वानर नाही तर कोण आहे?
हा अरे वानर,
काय रे? तू तर आवाज बंद कर. ए उजय तुझ्या तोंडाचा बाजा बंद करा.
पैसे.
अहो हे माझ्या उरावर का दिलंय त्या छोट्याने? काय बिल भरा तुम्ही. ही काय माझ्या
हो का हे लपडी करतोय गावात माणूस आणि मला बिल मागतोय. उन्हात तो घरात शिरतोय तिथं.
अरे त्या थुकून तरी बोलायला तर बोलून तरी थुका काय बॉम्बला बोंबली.
दुसरी गोष्ट, मी त्याला दाबतोय म्हणून तो गाणं गप आहे. त्याला मारा म्हणलं ना कपडे रागावर राहायचे नाही. सुरुवात
अरे
सुभाषराव मला दोन दोन ठोकर टाकू दे, त्याशिवाय माझा राक्षस होणार नाही.
खरंच राक्षस बर एक काम करा, जा दोन दोन ठोकर टाका मारून या.
नाही मारणार आहे मी. आता कसं बोलला? आता कसं बोलला?
जा हान पट्या हान, दोन का चार ठोका हाना.
भाऊ, तुम्हाला घरी हुडकाय गेलो तू की?
ए पप्या, काय दापा देतोय?
अहो बाळू काका.
त्याचं काय झालं बाळाचं? काय म्हणला तुला?
अहो बाळू काका मेलं वाटतं.
काय?